सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या कणकवली तालुक्यातील सावडाव धबधब्याच्या नूतनीकरणाच्या कामाचं खासदार नारायण राणे यांच्या हस्ते आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन संपन्न झालं या उद्घाटन कार्यक्रमानंतर खासदार नारायण राणे यांनी सेल्फी पॉईंटवर जाऊन कॅमेऱ्यात पोच दिली यावेळी खासदार नारायण राणे म्हणाले सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन दृष्ट्या विकसित होण्यासाठी या धबधब्याचं नूतनीकरण करण्यात आलंय बारमाही हा धबधबा सुरू राहण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटनवाढीसाठी या धबधब्याचा मोठा फायदा होणार असल्याचं यावेळी खासदार नारायण राणे यांनी म्हटलंय पाहूया काय म्हणाल्यात Về cánh tay của chúng ta sẽ có thể thấy được những cái chất <laughs> độc

पालक पालकमंत्री नितेश राणे आणि कलेक्टर साहेब यांचं सा अभिनंदन करतो टुरिझम जिल्ह्यासाठी अतिशय उपयुक्त पर्यटकांना आकर्षित करू शकेल असा दबदबा हा सावडावचा या ठिकाणी आहे पावसाळा आहे पावसानंतरही धबधबा दब कायम राहावा म्हणून वर डॅमचं कामही सुरू आहे पण आमचे प्रयत्न या जिल्ह्यात अशा प्रकारे अनेक ठिकाणी नैसर्गिक संपत्तीचं प्रदर्शन टिकवता कसं येईल याचे प्रयत्न आम्ही करतो नापडे धबध्याचं काचेचा जे पूल आहे महाराष्ट्रात पहिलं आहे पालक उदाहरण केलं कसं चालना मिळेल पर्यटन पर्यटनवाडीसाठी आपल्या जिल्ह्यात ते चालना मिळण्यापेक्षा लोकांना महाराष्ट्रात पहिलं आहे मग महाराष्ट्रातले पर्यटक यावेत ते पाव कलेचं ज्यांनी ते काचेचं ब्रिज केलाय आहे त्याचं कौतुक आणि निसर्गावर त्यामुळे पडणारा फरक आणि पर्यटक येण्याने जिल्हाधिकारी किंवा जिल्ह्यातील उत्पन्नात नक्त राज्याच्या उत्पन्नात भर पण पडणार आहे दादा डॅमचं काम सुरू होत होत्या आणि सावळा धबधबा हा वर्षाच्या बारा महिने पाहायला मिळतो मी आता सांगितलं बाबा मी सुरुवातीलाच सांगितलं धबधबा आता चार महिने टिकतो तो, तो वर्षभर टिकावा म्हणून आमचं ब्रिजचं काम डॅमचं काम आम्ही सुरू केलं आहे आणि ते पूर्ण झाल्यानंतर धबधबा बारा महिने राहील थँक्यू